नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचं कारण म्हणजे दोन हजार पंचवीसच्या नीट यू जीचे ज्या काही प्रोसेस आहेत त्या प्रोसेसमध्ये जे काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स आपल्यापर्यंत आम्ही आमच्या हायटेक you एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचू, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. तसंच आमच्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर त्याच्यावरती तुम्हाला त्या माहिती भेटून जातील. तर आजचा आपला व्हिडिओ बनायचा विषय आहे की एन टी एने मागच्या चार दिवसामध्ये दोन वेळेस ज्या काही नोटीस काढल्या, एक तारखेला आणि काल जी नोटीस काढली त्या नोटीसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसंच आजही एन टी एने एक नोटीस पाठवली आहे, त्या नोटीसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपण आमच्या व्हिडिओला आपण चालू करूयात. तर विद्यार्थी व पालक मित्र, जे विद्यार्थी ह्या वर्षी नीटची एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची नोटीस आहे. जसं की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एन टी एने एक नोटीस काढली होती की दोन हजार पंचवीसचे एन टी नीट यू जीचे रजिस्ट्रेशन जे विद्यार्थ्यांना ह्या वर्षी एक्झाम द्यायची ते सात फेब्रुवारीला चालू झालेले आहेत. तीच उद्या म्हणजे सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही शेवटची तारीख आहे. तर ह्या अनुषंगाने एन टी एने दोन वेळेस ज्या काही नोटीस काढलेल्या आहेत, एक मार्चला आणि काल जी आपली नोटीस काढलेली आहे पाच तारखेला, तर त्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की सात तारखेला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी रजिस्ट्रेशन हे बंद होणार आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकां मित्रांनो आपण रजिस्ट्रेशन केलंय की नाही हे चेक करावं. आणि ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला हे सांगायचं आहे की आपला फॉर्म जो आपण फिल केलेला आहे दोन हजार पंचवीसचा नीट यू जीचा, आपला पाल्य नीट नीटचे एक्झाम देणार असेल किंवा आपल्या कोणी ओळखीचं देणार असेल तर त्यांना काही गोष्टी आहेत त्या चेक करायला लावा. याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता, पण आज सेपरेट खास आपण त्या गोष्टीवरच व्हिडिओ बनवणार आहोत. तर विद्यार्थी पालक मित्र, उद्या सात मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी रजिस्ट्रेशन हे बंद होणार आहे. तर विद्यार्थी आणि पालक मित्रांनी एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, आपण जो फॉर्म भरलेला आहे हा फॉर्म आपण प्रॉपर भरलेला आहे की नाही, त्यामध्ये काही शिल्लक राहिलेल्या चुकीच्या राहिलेल्या गोष्टी आहेत का नाही ते एकदा चेक करणं आहे. तर यासाठी मित्र वर्ग विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती लक्षात धरायची, आपण जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्ममध्ये ज्यावेळेस आपला ॲप्लिकेशन I D तयार होतो आणि ॲप्लिकेशन I D आल्याच्या नंतर जे काय आपण बारा step one by one by one करून ज्यावेळेस आपण फिल करतो तर ते पूर्ण फॉर्म फिल केल्याच्या नंतर, पेमेंट केल्याच्या नंतर जे आहे आपण सबमिट फॉर्म केल्याच्या नंतर आपल्याला आपली कन्फर्मेशन पेजची पी डी एफ आली की नाही हे प्रामुख्याने विद्यार्थी आणि पालक मित्र तुम्ही चेक करणं गरजेचं आहे.
ही पे ही पी डी एफ तुम्हाला तुम्ही प्रिंट काढून तुमच्या फॉर्म भरलेला एखाद्या सायबर कॅफेवर असेल किंवा तुम्ही तुमच्या काउन्सिलरकडे भरलेला असेल तर ही पेज जी आहे तुम्ही तुमच्याकडं ओपन करून पाहायचं आहे. तर त्यातल्या प्रामुख्याने गोष्टी कुठल्या चेक करायच्या आहेत, तर विद्यार्थ्यांनी आपलं पूर्ण नाव जे आहे स्पेलिंगनुसार जे आहे की आपण दहावीच्या सनदनुसार चेक केला बरोबर आहे की नाही ते चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे आईचं, वडिलांचं, जन्मतारीख, जेंडर, मोबाईल नंबर आणि मेल I D. ह्या प्रामुख्याने ज्या गोष्टी आहेत सात गोष्टी ह्या प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी पालक मित्रांनो तुम्ही चेक करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याचशा स्टेप आहेत विद्यार्थी पालक मित्र हो की आपण जे काही कन्फर्मेशन जे केलेलं आहे तर ते आधारच्या याच्यावरती केलेलं आहे का दुसऱ्या कुठल्या आय डीवरती केलं आहे ते चेक करणं गरजेचं आहे. आपला अपार I D आहे का नाही ते पण चेक करणं गरजेचं आहे. आपलं एज्युकेशनल डिटेल्स म्हणजे दहावी बारावीचे जे काही आपण डिटेल्स दिलेले आहेत, बारावीचे जे काही म्हणजे जे काही विद्यार्थी रिपीट आहेत त्यांनी बारावीचं पूर्ण त्यांचे मार्क्स वगैरे त्याच्यात फिलअप केलेले आहेत. जे ह्या वर्षी फ्रेश मुलं आहेत, रेग्युलर मुलं आहेत त्यांनी त्यांचं कॉलेजचं नाव वगैरे बरोबर टाकलं की नाही ते पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा एक जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये की तुम्ही ट्विन्स आहात का, तर ते एक चेक करणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच्यात येस केलं की नो केलेलं आहे. येस असेल तर तुमचा जो काही जुळा भाऊ बहीण आहे त्याच्या दहावीचे जे मार्क्स आहेत त्याचं जे रोल नंबर आहे तो प्रॉपर मेन्शन केला आहे की नाही ते बघणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी व पालक मित्र म्हणजे काय, तुम्ही पेपर मीडियम कुठला चूज केलेला आहे, इंग्लिश मीडियम केला की अदर लँग्वेजमध्ये पण केला आहे. अदर लँग्वेजमध्ये केला आहे तर तो चुकून झाला आहे की तुम्ही तो जाणून बुजून केलेला आहे हे पण तुम्ही चेक करा. त्यानंतर तुम्ही तुमचे जे काही सेंटर्स आहेत हे चेक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले हे पूर्णपणे तुमचे बरोबर आहेत की नाही, त्यामध्ये तुमचा फोटो, फिंगर, सिग्नेचर ही तुमचीच आहे की नाही ते चेक करणं गरजेचं आहे. तर हे कुठं चेक करायचं, तर जे काही आपलं कन्फर्मेशन पेज आपल्याकडे आलेलं आहे त्यावरती तुम्ही जर प्रिंट काढतो तर तुमच्या लेफ्ट साईड लेफ्ट हँड साईडला तुमचा फोटो असतो, मिडलला तुमचे फिंगर असतात आणि राईटला त्यांची सिग्नेचर असते. त्याच खाली बरोबर तुमचं जी तुमची जी काही पेमेंट केलेली आहे तर त्या पेमेंटचे डिटेल त्याच्यामध्ये आहे की नाही हे प्रॉपर वेने तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. विद्यार्थी व पालक मित्र ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण चेक करणार आहोत हे प्रामुख्याने चेक करा, कारण की आजची जी नोटीस आलेली आहे ही आहे Correction Window. तर करेक्शन कधी करणार आहोत, तर आपण नऊ मार्च, दहा मार्च आणि अकरा मार्च ह्या तीन दिवसात आपण चेंजेस करणार आहोत. जी काही करेक्शन करायचे आहेत ते ते करणार आहोत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही पहिले सात पॉईंट टाकले सांगितलेले आहेत मी, तुमचं नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, जेंडर, मोबाईल नंबर आणि मेल I D हे तुम्हाला चेंज करता येणार नाही. त्याच्याखाली तुमची काही चुकून कॅटेगरी चेंज झालेली असेल, तुमचे कॉलेजचं नाव काही झालेलं असेल, चुकलेलं असेल, ॲड्रेस चुकलेला असेल, तुमचे डॉक्युमेंट्स गलत अपलोड झाले असतील तर तुम्ही ते चेंज करू शकता. आजच्या तारखेपर्यंत विद्यार्थी व पालक मित्र हो, जवळपास बावीस लाख बारा हजार प्लस विद्यार्थी जे आहेत यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जसं गेल्या वर्षी चोवीस साडेचोवीस लाख विद्यार्थी होते, अजून उद्याचा दिवस बाकी आहे, तर कदाचित गेल्या वर्षीसारखेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात किंवा पंचवीस लाख प्लस पण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. याचा अर्थ असा आहे की ह्या वर्षी पण कॉम्पिटिशन भरपूर आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, आज तुम्ही फॉर्म तुमचा चेक करा. हा तुम्ही ज्यावेळेस कन्फर्मेशन पेजला तुम्ही सबमिट करता, पेमेंट करता, तो तुमच्या मेल I डीवर पण आलेला आहे. त्याच्यात पासवर्ड असतो, तो पासवर्ड तुमचं जन्मवर्ष नावाचा, त्याला युनिव्हर्सल एक पासवर्ड असतो तुमच्या नावाचा याचा, तो तुम्ही टा डाउनलोड म्हणजे टाकून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तुम्ही सगळे पूर्णपणे तुमची पी डी एफ एकदा चेक करा, कन्फर्मेशन चेक करा की आपला प्रॉपर फॉर्म सबमिट झालेला आहे का, त्याच्यात सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का. नसेल तर करेक्शन विंडोमध्ये ज्या गोष्टी करेक्ट करता येतात त्या गोष्टी तुम्ही करेक्शन करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही ह्या गोष्टी आज आणि उद्या दोन दिवसात करू शकता चेक, आणि करेक्शन विंडोला नऊ दहा अकरा मार्च रोजी तुम्ही ह्या चेंज करू शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मी अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही येणाऱ्या काळात जर आमच्या पेड काउन्सिलिंगला जॉईन करा करण्याची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे व्हॉट्सअप नंबर दिलेले आहे, व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन आमच्या ग्रुपला जॉईन करा. पेड काउन्सिलिंग आपले दोन प्रकारचे असते, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, फॉर्म भरण्यापासून तर विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनपर्यंत पूर्णपणे आम्ही मार्गदर्शन करतो, ज्यामध्ये तुमच्या कॉलेज बजेटनुसार, तुमच्या रँकनुसार तुम्हाला कॉलेज कुठे मिळणार आहे काय नाही हे तुम्हाला आम्ही ॲडव्हान्समध्येच सांगतो. रिझल्ट लागायच्या म्हणजे ज्या दिवशी तुम्ही एक्झाम करता त्या ॲन्सर कीवरती तुम्ही जे काही ॲन्सर चेक करून जे काही तुम्ही मार्क सांगतात त्यानुसारच आम्ही तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतो. पॅरलली एकदा रिझल्ट लागल्याच्या नंतर पूर्ण त्या ॲक्च्युअल जो काही रँक असेल त्याच्यावरही आम्ही तुम्हाला तुमचं कॉलेज वगैरे सगळं सांगू शकतो. तर विद्यार्थी आणि पालक मित्र, एक गोष्ट आजच्या व्हिडिओत जी सांगितली, तुम्ही तुमचं कन्फर्मेशन पेज एकदा प्रॉपरली चेक करा. आणि भविष्यात ह्या वर्षीचे जे काही भावी विद्यार्थी एन टी एला बसणार, नीटच्या एक्झामला बसणार आहेत, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्यवस्थित अभ्यास करा, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊ नका आणि जास्तीत जास्त मार्क घ्या आणि स्वप्नातल्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुर्तास इथंच थांबूया, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.